ज्या समाजाच्या भरोश्यावर आपण मोठे होतो त्या समाजाला डावलण्याचा प्रयत्न करू नका. नाहीतर आता या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचं नाव घेऊन व्हायरल होणारे आणि मागलच्या दरवाजातून विधानसभेत जाणारे अनेक दलिंदर आपण पाहिलेले आहेत. मग ज्यांनी बाबासाहेब भाषणात ऐकले पहिले त्या दलिंदराला ओळखायचं शिका, ही काळाची गरज आहे. आणि इथं बसलेल्या तमाम मायबापांना विनंती आहे, तुमचं पोरग म्हणून सांगायलो, समाजरत्न पुरस्कार ज्यांना भेटलाय याच्यामध्ये माझ्या समवयस्कर ज्यांचे केस आहेत, ज्यांचा लुक आहे, यांच्याकडे पाहून तुम्ही केस आणि लुक तसा करू नका. त्याच्या ओळखी पोलीसवाल्यासोबत आहेत है ना, त्यांची अख्खं आयुष्य क्रांतीमध्ये गेलंय, त्या गल्लीत तुला कोण ओळखत नाही. बिनाकामी केस वाढून आणि डुप्लिकेट बाळी कानात घालून हवा करू नको. पोलीसवाले एका जागी मारतात भाऊ, ज्याचं तुला काम आहे. त्यामुळे नाद कोणाचाही करायचा त्याचा नाही. आणि मेन काय, आपण संविधान रक्षक आहे, आपलं काम काय आहे? संविधानाचा सन्मान आपल्याला करता आला पाहिजे, आपल्या राहणीमानात पहिला बदल करता आला पाहिजे. का किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है, किसी नंगे को देखकर सूट बूट में लाना ये आंबेडकरवाद सिखाता है. आणि आपलं काम आहे ते परिवर्तन तिथून करा. केवळ कोणतरी आलं आणि टाळ्या वाजल्यानं काही धतुरा परिवर्तन होणार नाही. इथं बसल्या पालकांना एक पोरग म्हणून विनंती करायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाणा. तुम्हाला हे देश परिवर्तित करायचा, काही बदल करायचा आहे, माय चान्स सांगतो, हप्त्यातून एकदा पोराला हाणा. आज वार आहे रविवार, उद्या वार चांगला आहे सोमवार. बापान आता घरी गेले की मग भाषण ऐकलं असेल तर मग पोराला बोलून घ्यायचं, बाळा दुपारी दोन, तो टायमिंग पक्का, काहीच करायचं नाही. दोन वाजता घरी जाणं, दोन चार तरी टप्पू हाणा, दररोज मारू नका, दररोज मारल्यावर किंमत कमी होईल, पण हप्त्यातून एकदा हाणा. कधी कधी बाप विसरला ना, पोरानं बापाला कॉल केला पाहिजे, पप्पा why are you not coming, I am ready. पण बापानंच ए थांबा रे दलिंदर थांबा, काय चालू तुम्ही एकमेकाला काहीच बोलणार नका, मी तुम्हाला बोलायला काय काय रेकॉर्डिंग मी तिकडे माझ्या युट्यूब चॅनल बोलतो, नंतर उद्या पुन्हा वेगळ्या भाषेत, काय ताण घेऊ नका. आणि भाषणात कुठं काय धतुरा परिवर्तन झालंय, मी बोलल्यावर फक्त कॉमेडी तेवढं काढणार, मग घोडे लावणार, दुसरं वेगळं काय होणार तिच्या त्याच्या बाहेर काय परिवर्तन आहे. बोलवचन काही महाराष्ट्र सुधरत नाही. फक्त सांगायचं तात्पर्य एकच करायलो, का मारणं गरजेचं आहे की येणारी पिढी बदललेली आहे. आजकाल हे पोरग फॉलो कोणाला करायले, तर जे दहशत माजवण्याचा प्रयत्न करायले त्याला हे आयडॉल मानायले. तुला आयडॉल मानण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तुला आयडॉल मानण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अरे आपल्या घराचं चित्र चरित्र बदलायचं आपल्याला. इथं काही लोक गाड्यामध्ये आले, गाड्यामध्ये आल्याच्या नंतर ते सन्मानापर्यंत आले. एक भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो, या विचार मंचावर यायला पहिल्यांदा आपल्याकडं सत्ता लागते, ती धतूर आपल्या नशिबात नाही. तुझी बायको तुला मतदान करत नाही भाऊ, ह्या विचार मंचावर आपल्याला यायचं ना, तर या विचार मंचावर यायला पहिल्यांदा आपल्याकडे सत्ता लागते, ती आपल्या नशिबात नाही. या विचार मंचावर यायला आपल्याकडे मालमत्ता लागते, तर आपल्या नशिबात सोन्याचा हंडा नाही. गावाकडे तो डायलॉग हल्ले होते, पाय वाजला धुमधुम वाजायला इथं हाय म्हणले, नरबळी द्यावा लागते म्हणे, काढायला गेल्यावर हल्या मागं लागते म्हणा, ते सोन्याचा हंडा स्वप्नात येतंय म्हणा, ते म्हणतं येऊ का, आपण म्हणायचं नग नग. हे दलिंदर अंधश्रद्धा अशी बाजूला. देव बी गरीबाच्या अंगात कसं काय ते काय माहित, कधी मध्ये संसदेत खासदाराच्या अंगात यावं है ना. अरे परिवर्तन काळाची गरज आहे. मी तुम्हाला आवर्जून ती गोष्ट सांगलो की बाबा काळ बदललेला आहे इथं, की आपण फॉलो कोणाला करायला हे पण काळाची गरज आहे बरं. इथं तुम्हाला मी कसे जे गाड्या घोड्यामध्ये आले, या विचार मंचावर यायला पहिल्यांदा सत्ता लागते, आपल्या नशिबात नाही का? तर आपल्या समाजाचा एक नेता होतो, आपल्या समाजात सांगतो मही या नेत्यासोबत ओळख आहे, आपला समाज ऐकतो. आणि म्हणून वामनदादा कर्डक म्हणले होते, अरे संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, कुणा आपली म्हणावी, चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. आणि म्हणून विनंती एक आहे की कोणाच्या माग सटायात सतरंजा उचलताना एक स्वतःच्या परिवाराच्या अस्तित्वाचा विचार करा. या विचार मंचावर यायला सत्ता लागते, या विचार मंचावर यायला मालमत्ता लागते. पण कांगणे सरचा बाप आमदार नाही, कांगणे सरच्या घरात कुठं राजकारण नाही, पण बुद्धिमत्तेच्या भरोशावर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर विठ्ठल कांगणे जाऊ शकतो. म्हणून पहिले बुद्धिमत्ता बिल्डअप करण्याचं काम करा. एक कळकळीची विनंती करायलो, भाषणानं महाराष्ट्र परिवर्तन होत नाही, बदल होणार नाही. लय लोकांचे भाषण आपण ऐकले, गाण्यातून अनेक कवयित्रीनं, गायकांनी, अनेक लोकांनी प्रबोधन करण्याचं काम केलं, पण आपण त्याच्यात नाचतो आणि पुन्हा विसरून जातो. आपल्या समाजावर जिथं अन्याय व्हायला सध्या बुद्धगयाचं मॅटर चालू आहे, त्याच्यावर तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे, त्याच्यावर बोलणं येणं गरजेचं आहे. पण तो म्हणणं काय, तू काचातून पाहतो किती लोक आलती, मला काय घेणं देणं नाही. आणि याच्यात कुठतरी आपला समाज खुरला गेलाय. कारण जर भाषणानं परिवर्तन झालं असेल तर मी सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो, जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? संत कुठे आहेत? भारतात. भारतात. बाकीच्या राज्यात आहेत भाऊ, बालाजी गेल्यावर तो तिकडे जातो ना खाली. हा, मग जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? भारतात. संत कुठे आहेत? रोगाला तुम्हाला भावकीत कोणी मेले? मग ताण काय आले? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ज्यानं नाऱ्याचं प्रत्युत्तर दिलं नाही, मै जीभ काळी आहे, संध्याकाळी तुला सौम्य अटॅक येणार.
सौम्य जाणार नाही तू, फक्त एक झटका पैजीप काळी आहे मायचन सगळं. आणि मी नेहमी म्हणत असतो की स्वतःला जागरूक ठेवण्याचं काम करा. अरे चेहऱ्यावर स्माइल ठेवना, न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी काय माहित. आपण कोणाच्या बाजूला बसलो ती शेवटची बैठक होऊ शकते, कोणासोबत आपण फोटो काढलो त्याच्यात शेवटचा होऊ शकतोय, है ना. अरे बाकीचं चुलीत जाऊ द्या, है ना. मी इथं बोलायलोय हे मग शेवटचं भाषण होऊ शकतंय. मी मह्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकते. कार्यक्रम रिअल आहे ना. आणि मग एवढं असून मी ताणतणाव कायचा, तुला टेन्शन काय आले पोरगी बोल ना म्हणून. इथं रील स्टार आहे त्यांना पण सांगायलो जरा त्या गोष्टीपासून लांब राहा. कळलं का? जग तुम्हाला रील स्टार म्हणू द्या, पण आरशात स्वतःकडे पाहताना, केसावून हात फिरवताना आरशातल्या आतल्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला म्हणता आलं पाहिजे, what is the difference between you and me, you reel star, I am real star. म्हणता आलं पाहिजे. ते परिवर्तन करणं काळाची गरज आहे. मी का सांगायलो तुम्हाला की जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? जोरात आवाज आला पाहिजे बरं. कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत, क्रांतिकारक, महात्मे, प्रबोधनकार, वक्ते, कीर्तनकार, दलिंदर, राईट, ही रियालिटी आहे. जगातले सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठं? भारतात. कीर्तनकार कुठं? भारतात. देव कुठं? भारतात. संत कुठं? भारतात. महात्मे कुठं? भारतात. तरी दलिंदर कुठं? गोर गरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट, सिमेंट रोड गायब करणारे भिकारचोट, डांबर रोड गायब करणारे भिकारचोट, शाळेची घंटी गायब करणारे भिकारचोट, शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट, है ना, याजानं पैसे ते बी पत्त्याच्या डावावर देणारे भिकारचोट. आणि परिवर्तन काय झालं रे? एवढ्या दिवस लोकांना भाषण टोकले, त्यांनी बदलले आणि माझ्या एकट्यानं होणार काय? हे कार्यक्रम हो का तुला बरं वाटायले, मला बरं वाटायले, हे का नाही? त्याच्यामुळे हा कार्यक्रम चालू आहे. विनंती आहे की जगातला एकमेव देश आहे का? जगातला एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास भाऊ साखळदंडाने बांधून ठेवावा लागते. ते देश आपला भारत आहे, बांधून नाही, एडिंग करून. कळलं का? आणि जगातला एकमेव देश आहे जिथं बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन सुतोळीन बांधून ठेवावं लागतंय बिना ढाकणाचा. काय केलं परिवर्तन झालं? जगातला एकमेव देश आहे, रोड झाल्यावर कळतंय पाईपलाईन टाकायची राहिली, फोडतंय कोण? आता ग्लास चोरायला का अमेरिकेचं आलंय का? नाही. आपल्याला परिवर्तन करणं गरजेचं आहे. अगर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. या जगाला बदलायचंय, पहिल्यांदा आपली नजर चांगली असली पाहिजे, है ना. परस्त्री माते समान जाण आपल्याला म्हणता आलं पाहिजे. परस्त्रीमध्ये आपल्याला माय दिसली पाहिजे, परस्त्रीमध्ये आपल्याला आपली बहीण दिसली पाहिजे. जगातली एक पोरगी सोडून बाकी तुला बहीण म्हणता आल्या पाहिजे. सर्वालेच बहीण म्हणल्यावर तू काय संन्यासी बाबा होतो काय? ते बी महत्वाचं आहे ना.
त्यामुळे विनंती एक आहे की आपल्या घराचं चित्र चरित्र आपल्याला बदलता आलं पाहिजे. अमेरिकेचे जपानचे लोक प्रवासाला गेले तर नवरा बायको दोघं सुई धागा सोबत ठेवतात. कुठं सीट फाटलं तर नवरा बायको दोघं शिवून ठेवतात. त्यानं का तर राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती असं त्या घटनेत लिहिलं नाही, पण भारताच्या घटनेमध्ये रिटर्न ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य घटना कलम एकावन्न ए मध्ये लिहिले, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची मी देखभाल करेल, असं घटनेत आपल्याला लिहावं लागलं. कारण बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं मी गेल्यावर हे काही दलिंदर सुधारणार नाही. ती रियालिटी आहे, ती रियालिटी आहे. कारण त्या अमेरिकेच्या जपानच्या घटनेमध्ये जरी लिहिलं नसेल तर नवरा बायको दोघं सुई धागा सोबत ठेवतात. कदाचित कुठे ट्रेन मध्ये बसलो, एसटीत बसलो, सीट फाटलेलं दिसलं तर नवरा बायको दोघं शिवून टाकतात. आपल्या इथलं दलिंदर एसटीत बसलं, सीटात एक बोट जाते पाहते, दुसरं बोट घालते, तिसरं बोट घालते, सीटातला पुठ्ठा जोपर्यंत त्याच्या हातात येत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. आता काही काही चटईवर बसले, नखाना कुरतुडू कुरतुडू एक धागा काढला, असं करता करता गोल छिद्र केले, जोपर्यंत खालची जमीन याला दिसत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. मी कळकळीची एकच विनंती करायला पोरो, एका काठीला कोणालाही तोडता येते पण काठीचं बंडल केल्यावर कोणाला तोडता येत नाही. आपण भीम अनुयायी आहोत, बाबासाहेबांच्या आंबेडकर आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. एकत्र राहा, आपल्यातले हेवेदावे कमी करा, नेते होण्याचा फाड पाडू नका. समाज जिथं अडचणीत आहे, समाज जिथं संकटात आहे त्या ठिकाणी एकत्र या. मी माझ्याबद्दल नेहमी बोलताना गाडीमध्ये लखन भाऊ, सुधीर भाऊ आम्ही होतो, अमोल भाऊ होतो, मी बोलताना एकच म्हणलो की बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे एस सी आहे ते एस सी मुळे मी सध्या एसीत आहे. नाही कळास काही नाबालिक आहे, कळालं ना? राज्य घटनेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं जे एस सी आहे ते एस सी मुळे कांगणे सर एसीत आहेत. चार पाच वर्षापूर्वीचा माझा फोटो पाहता मला लुक बदलला. ह्या लोक मला रिक्वेस्ट पाठवली, पण मी नको बाबा, जय हिंद जय महाराष्ट्र, बायको पोलीस आहे, हे का नाही? जे होतंय ते चांगल्यासाठी. फक्त विनंती एक आहे, मायबापाच्या चित्रचरित्रासाठी आपल्याला बदल करता आला पाहिजे. आज इथं समाजरत्न पुरस्कार अनेक चांगल्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना मिळाला, पण एक शपथ इथं घ्यायची बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चौदा तारखेला जागतिक ज्ञान दिवस म्हणून आपल्या बापाचा जन्मदिवस केवळ भारतात नाही तर जगातल्या एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करून येणाऱ्या काळात भंते कश्यपली असा समाजरत्न पुरस्कार कार्यक्रम ठेवतील, एखादी बौद्ध धम्म परिषद ठेवतील, त्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल, पण कुठतरी गुणवंताच्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होईल, तेव्हा कुठतरी तू त्या चटईवर बसलेला असेल, पण तू केलेल्या कामामुळं, तू मिळवलेल्या यश संपादनतेमुळं, तू त्या समाजात केलेल्या धडपडीमुळं त्या बापाचा या विचार मंचावर सत्कार होईल, अशी एक शपथ तू घेशील.
भांडणं तंटे याच्यापेक्षा आपण समाजाचा एक घटक म्हणून समाजाच्या कामा पडसाल आणि ही जी चळवळ आहे ती चळवळ जागृत ठेवसाल. लोक कमी आले मॅटर ते नाही. भीमा तुझ्या मताची पाच लोक असती, तयाच्या तलवारीची न्यारीच टोक असती, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तया पिलाचे न्यारेच चोख असते. लोक किती आहेत त्याला महत्वाचे नाहीत, ते विचारांना मानणारे किती आहेत है ना. आणि हा कार्यक्रम ठेवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलाही कार्यक्रम वारंवार भंतेजी सांगू लागले शांत बसा हे करा. आपल्या भारताच्या प्रतिज्ञेमध्ये एकोणीसशे बासष्ट ला पेदमली व्यंकट सुब्बाराव यांनी जी प्रतिज्ञा लिहिली त्या प्रतिज्ञेमध्ये आपण भारत आपला देश म्हणलो नाही, भारत माझा देश म्हणलो. आणि माझा आणि आपला याच्यात लय मोठा डिफरन्स आहे. हा कार्यक्रम आपला आहे, तू मधात उभा राहशील, कोणाला बसायला जागा देणार नाही, कोण आलं त्याच्याशी घेणं नाही, कोण चाललं त्याच्याशी घेणं नाही, पण हा कार्यक्रम माझा आहे. जसं भंतेजीला वाटलं तसं तुला वाटलं असतं तर तुम्ही तुमचं योग्य नियोजन तुम्हाला करता आलं असतं. कुठली गोष्ट माझी समजता आली पाहिजे. या घटनेमध्ये आपला का नाही, बस स्टँड आपलं आहे, तो कोपऱ्यात थुकलं कोण? दोनशे कोटी जिल्हा परिषद तयार झालं, दुसऱ्या वर्षात काचा फोडल्या कोण? लाल परील एक खिडकी नाही तोडली कोणा? का एस टी आपली आहे ना, आपण माझी म्हणलो नाही. जिल्हा परिषद कार्यालय थुकून बेजार केलं, खराब केलं का? जिल्हा परिषद कार्यालय आपलं आहे ना, माझं कुठे? त्या घरामध्ये थुकला का तू? घर माझं आहे ना भाऊ. त्या घरात माईला वरडला, बापाला वरडला का? तर बाप आपला आहे, मोठं सांभाळलं नाही तर लहान सांभाळ. त्या घरामध्ये माय आपली आहे, लहान सांभाळलं नाही तर मोठं सांभाळल, पण बायको माझी आहे ना, तिला तुला सांभाळायला कार्यक्रम दुसरा होईल ना भाऊ, हे का नाही? अरे म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट आहे तो सन्मान आपला देशाबद्दल जागृत ठेवसाल. जरासं व्हॉट्सअप फेसबुकवर आवर्जून विनंती करतो, जरासं सुधरा. पोस्ट टाकायला तू तुला एकूण दोन कमेंट आहेत, कोणतरी नाहीच म्हणलं दुसरं thank you म्हणणारा केळ्या तूच आहे. जोपर्यंत आपली पोस्ट नाही तोपर्यंत पोस्ट टाकायची नाही, है ना. स्टेटस ठेवल्यानं माणसाच्या आयुष्याला स्टेटस निर्माण होत नाही. ज्याचं स्टेटस असतंय का लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात, म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. एकशे तेहतीस वर्षानंतर चौदा एप्रिलला अख्खा भारत, एकशे चाळीस कोटीचा देश असणारा भारत एका बापाचं स्टेटस ठेवणार आहे, कारण त्यावेळेस आपल्या बापानं ते स्टेटस निर्माण केलं होतं, the name of doctor Babasaheb Ambedkar. ते आपल्याला करता आलं पाहिजे. आपलं स्टेटस निर्माण करा, आपल्या मायबापाचा सन्मान आणि सत्कार करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. मला या ठिकाणी बोलवलं, योग्य तो मान सन्मान मिळाला. इथं सर्वांना जे पुरस्कार मिळाले तुमच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. आपण जे काम करतात ते काम योग्यरित्या करसाल, समाजाच्या हितासाठी करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय जय शिवराय, जय भीम.